अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. नमस्कार मैत्रिणींनो, मी श्री सोना चॅनलमध्ये आपले स्वागत करत आहे. आज मी आपल्याला हळदीचे उपयोग सांगणार आहे, ते तुम्ही नक्की करून बघा. 2 चिमूटभर हळद पाण्यात मिसळून त्याने आंघोळ केली तर गुरुची स्थिती बळकट होते आणि लग्नातील सर्व अडथळे दूर होतात, तसेच करिअरमध्ये यश मिळते. पूजेच्या वेळी मनगटावर किंवा गळ्यावर हळदीचा छोटासा टिळा लावल्याने बृहस्पती मजबूत होतो आणि बोलण्यात कौशल्य येते. गुरुवारी हळद दान केल्यास आरोग्याशी संबंधित सर्व समस्या दूर होतात. जर तुमच्या घरात वास्तुदोष असेल तर आपल्या खोल्यांच्या कोपऱ्यात हळद शिंपडा, यामुळे वास्तुदोष दूर होतात. जर तुम्ही एखाद्या शुभ कार्यासाठी घर सोडत असाल तर गणपतीला हळद लावल्यानंतर स्वतःच्या कपाळावर लावा. आपल्या कामात येणारे अडथळे दूर होतात. जर घराच्या सीमेवरील भिंतीवर हळदीची रेषा बनवली तर घरात नकारात्मक शक्ती प्रवेश करू शकत नाही. जर गुरु दुर्बळ असेल तर हळदीच्या माळेने गुरु बृहस्पतीचे मंत्र किंवा नारायण मंत्राचा जप करावा. याने एखाद्या व्यक्तीला विलक्षण बुद्धिमत्ता प्राप्त होते.